नमस्कार मित्रांनो, आमच्या मराठी you YouTube चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुम्हाला मळी कशी बनवली जाते ते आम्ही तुम्हाला दाखवतो. तसेच आमचे काका तुम्हाला समोर दिसतातच, ते बन कसे बनवतात ते तुम्हाला समजेल. चला तर बघू आपण कसे ब तयार करतात ते.
नमस्कार मित्रांनो, आपण हे बाजारातून रेडीमेड जाळी आणलेली आहे आणि ह्या जाळीपासून आपण मळी बनवणार आहोत. मळीला दुसरा शब्द एक आहे, त्याला कोलट्या पण बोलतात. एक कोलट्या शब्द आहे हा गावाकडच्या भाषेमध्ये.
गावाकडचे
आपण हे वेलीपासून गोल तयार केलेला आहे, ह्याला गडा बोलतात. आणि ह्या हा गडा ह्याला असं आपण जे बनवणार गोल त्यामध्ये चांगला राहण्यासाठी आतमध्ये टाकायचा असतो. आणि ही मळी जी आहे ती कोलंबीसाठी, लहान कोलंबी असते ना, तिच्यासाठी चांगली चढवायला उतरवायला अशी पाणी बांधलं की तिथून ती मस्त चढते अशी. ती नंतर तुम्हाला आम्ही दाखवणारच आहोत. सर्वप्रथम आता आपण ह्याच्यापासून मळी बनवूया. आता ही मळी बघा अशी गोल करायची असते अशी. हा गोल करून झाला ना का हा जो वेलीपासून बनवलेला असतो तो असा ह्याच्यात टाकायचा असतो. असा ह्याच्यात टाकून नंतर ह्याला छोट्याशा धाग्याने असं बांधून घ्यायचं असतं संपूर्ण.
ते गाड्या पण दाखव ना, ते
हे आपण रेडीमेड गाडे बनवलेले आहेत, तारेपासून बनवलेले आहेत. असे आपण वेलीपासून पण बनवू शकतो, तारीपासून पण बनवू शकतो. आम्हाला घाई असल्यामुळे आम्ही हे तारेपासून बनवले आहेत. हे असे टाकायचे असतात ठिकठिकाणी, म्हणजे याला ताठपणा येतो आणि चांगली राहते. तसंच आपण एक बांबूपास हे मळीसुद्धा बांबूपासून बनवू शकतो, पण आम्ही हा भोत बनवलेला आहे. बघा भोत, ह्याला भोत बोलतात. हा जे खडान असतं, वाल बोलतात, काही लोक खडान बोलतात, ते खडानामध्ये मांडायचा असतो हा. हे बघा, हे त्याला झाकण बनवलेलं आहे. हे झाकण असं असल्यामुळे हे जे मासे ह्याच्यामध्ये जे पडतात ना, ते मासे पडले आले तरी इथं डायरेक्ट असे ह्याच्यातून त्यांना घुसता येत नाही. ते आले तरी ह्याला हे करून पुन्हा आतमध्येच पडतात. ह्याला भोत बोलतात. हे बांबूपासून बनवलेलं आहे.
खोलून दाखव ना, खोलून दाखव.
हे बघा असा बनवलेला आहे. इकडनं त्याली ही आहे, म्हणजे इकडनं जाऊन निघून जाऊ नये म्हणून. आणि हे असं झाकण असं, त्याला शिबा बोलतात, शिबा असं. हे मासे पकडण्यासाठी गावठी लोकांचे हे भोत.
पुढील भागात तुम्हाला आम्ही आणखी दुसऱ्या वस्तू दाखवू, ज्या चिंबोरीसाठी असते ती काय त्याला मुडा बोलतात, मुडा तो दाखवू नंतर.
मुडा मुडा मुडा.
आम्ही ही मळी बनवणार आहोत, ती पूर्ण बनवून झाल्यावर तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत, step by step दाखवू.
Step by step
तोपर्यंत आता आम्ही ही मळी बनवायला सुरुवात करतो.
कशी कापायची दाखवते ना, कापेलाच
इथून कापली तिथूनच.
आता अशीच अशीच बनवाय पाहतो ना तो एवढी.
तसा
हे कैची एक आहे, कैचीने ही जाळी सर्वप्रथम कापणार आहोत. ही बघा अशी कापून घेतली सारखी सारखी कापून झाल्यावर त्याला आपण जे तुम्हाला दाखवले गळे गोल ते बसवणार आहोत. हे आता कापून झालेली आहे,
एकच रोज दोन करत
एकच करणार आहोत.
मैत्री लटान.
हा मित्रांनो बघा, आपण एक धागा घेतलेला आहे, तंगू तंगसाचा धागा आहे हा, आणि ही एक सुई घेतलेली आहे. हे सुईने आता आपण याला टाके मारणार आहोत, जेणेकरून ती एकदम व्यवस्थित होईल. असे टाके मारायचे आहेत त्याला. हा इकडे येऊ, बघा टाके मारतो.
तू बोल, मी मी करत तिकडे मी बोल.
आता पूर्ण इथपर्यंत टाके मारून घ्यायचे आहेत.
मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पूर्णपणे या जाळीला शिवून घ्यायचं असतं. त्याच्यानंतर या जाळीमध्ये ते गोल राऊंड सर सर्कल केले ते याच्यामध्ये ते टाकणार आणि ते त्यांना पण शिवून घेणार ते. त्याचे म्हणजे त्या त्याच्यानंतर हे हा जो मळी जो आहे, ही मळी जी आहे ती एकदम त्या मळीला कडकपणा येईल.
मित्रांनो ही जा ही जी जाळी आहे ना, ही खरं तर खिडकीला बसवतात मच्छर घुसू नये म्हणून, परंतु आपण हिची कोळंबी पकडण्यासाठी मळी बनवणार आहोत.
एक देसी देसी जुगाड.
हा जुगाड आहे मित्रांनो. ही जाळी आपण गोल अशी कापून घेतली आणि त्याच्यापासून ही बुट्टी तयार केली.
आता इकडे दाखव ना, इकडे
बुट्टी ती आपण आता ह्या गोलामध्ये अशी बसवून शिवून घेणार आहोत.
इकडे आता होती का धोरा बुरा हो.
त्यानंतर हा झोरा, ह्याला झोरा बोलतात. थांबा एक मिनिट. ह्या आपण अशा प्रकारे कापून घेतलेला आहे. आता आपण त्याला असा दुमडून आणि शिलाई मारून घेणार आहोत आणि नंतर तुम्हाला दाखवतो कसा ह्या ह्या गोलमध्ये कसा बसवायचा असतो तो थोड्या वेळाने दाखवतो.
तर मित्रांनो त्याने एक झोरा आणि एक बुट्टी तयार केली आहे. तर ही जी तुम्हाला जी मळी तयार केलेली आहे त्यांनी ती दिसते, याच्यामध्ये ते झोरा आणि ती बुटी याच्यामध्ये ते टाकतील. तर मित्रांनो थोडा तुम्हाला थांबावं लागेल, नंतर आम्ही तुम्हाला दाखवणारच आहोत.
यो असा बनवायचा.
हम्म.
यो.
बघा आता शिवून बघा आता शिवून पूर्ण झालेला आहे. आता हे एक साहित्य आणि ती एक बुटी हे आपण आता त्या मोठ्या गोलाईमध्ये फिट करणार आहोत.
चल कपडे धुवाय.
याच्यात आता आपण
किती वाजता?
हे करणार आहोत. हा टाक ना त्याच्यात. आणि हा असा टाकून ह्याला पण पूर्ण शिवून घेणार आहोत, वरतून असा पॅक करणार आहोत.
बाबीत घे ना मला.
काय तिथे इच्छा आहे काय जमलं ना थोडासा हे कसा करते हे पण दाखवायला होता. हा नाही तुम्ही सगळं केलं पण हे मी कसं करायचं ते दाखवलं नाही.
मित्रांनो आता ह्या गोलाला आपण थोडंसं इथं होल पाडणार आहोत, ज्याच्यातून मासे आपण काढण्यासाठी त्याचा उपयोग करणार आहोत. असा थोडासा होल पाडून घ्यायचा. हा बघा, हा आपण आता होल तयार केलेला आहे. हा बघा, हा होल तयार झालेला आहे.
याच्यामधून ते हां
याच्यामधून जेव्हा आपण हे पूर्ण पॅक करणार, इकडनं पण पॅक होईल, इकडनं पण, मग ते मासे जे असतात ते याच्यातून आपण बाहेर काढतो.
असं तर त्याच्यामधून काढणार.
हा मित्रांनो बघा, आता इथं आपण चार वस्तू तयार केलेल्या आहेत.
अच्छा,
हा मोठा गोल तयार केलेला आहे, हा झोरा आहे, हे दोन झोरे आहेत आणि ही बुट्टी आहे. हे आपण इथे तयार केलेलं आहे. आता ह्याला आपण हे दोन झोरे आणि ही बुट्टी फिट करणार आहोत, म्हणजे आपलं हे साधन तयार होईल.
तयार आहे.
आणि नंतर आम्ही हे तयार झालं की माश्या पकडण्यासाठी कसा उपयोग करायचा ते दाखवणार आहोत, कसं मांडायचं असं.
एकदा त्याच्यामध्ये घुसवून दाखवा ना, कसं घुसवायचे असतात ते.
आता बघा, याच्यात आपण हे कसे हे फिट करायचे असतात, हे असे लावून आणि याला शिलाई मारून घ्यायची. असा हा बसून याला शिलाई मारून घ्यायची. नंतर हा एक मध्ये टाकायचा असतो असा, अशा हा अशा प्रकारे हा मध्ये टाकून घ्यायचा.
मित्रांनो आता ही पूर्ण तयार झालेली आहे मळी. बघा ही अशी, हे आता मांडायला एकदम तयार झालेली आहे. हे बघा इथून हे मासे याच्यात घुसतात आणि इथून हे जे इथून बाहेर काढायचे असतात. हे इथं आपण होल ठेवलेला असतो. मांडताना हा होल आपण पॅक करायचा, तर पाना वगैरे असे करून बांधून घ्यायचा आणि अशी ही मांडायची अशी.
पूर्ण रेडी झालं आहे ना?
हां, हे पूर्ण रेडी झालेले आहे.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ही जाळीने तयार केलेली मळे आहे. याला अजून गावठी शब्द काय आहे का बोलतात त्याला?
कोलट्या कोलट्या पण बोलतात काही.
हां, त्याला कोलट्या पण बोलतात. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला अशी जर जाळी पाहिजे असेल तर तुम्हाला ही जाळी हार्डवेअरच्या दुकानात किंवा बाजारामध्ये मिळू शकते. तर तुम्हाला जर तयार करायची असेल तर तुम्ही करू शकता. तुम्हाला पूर्ण कशी तयार करायची असते ती पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो पुन्हा आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत या व्हिडिओमध्ये एवढंच आहे मित्रांनो. तर चला तर व्हिडिओला आपण संपूया.